काय, कुठं चालली? अगं, मी काहीतरी विचारतोय, कुठं चालली?
चालली मी घर सोडून.
घर सोडून? मग परत कधी येणार?
कधीच नाही, कायमची चालली मी.
काय कारण काय आहे?
कारण? कारण पाहिजे तुम्हाला?
अगं, पण काय झालं तरी काय?
काय झालं ते तुम्ही मला विचारताय?
न कोणाला विचारू? हे तर कोण आहे का दुसरं विचारायला? कोण का बॅग कोण भरताय? शेजारणीला विचारू मी? म्हणजे माझं तसं म्हणणं नाही आहे.
हम्म, घ्या तिला बोलून आणि करा तिच्यासोबत संसार. एवढी तुम्हाला आवडते ना ती, म्हणून तू तोंड काळं केले तिच्यासोबत.
काय तोंड काढ?
जरा पण तुम्हाला लाज वाटत नाही ना? तिच्यासोबत काळे धंदे करून आलात आणि मला वर तोंड करून विचारताय तुम्ही.
काळे धंदे? काळे धंदे नाही म्हणत त्याला. म्हणजे अगं, पण मी- मी कधी केले मी काळे धंदे? कधी केले मी? हा, कधी केले मी काळे धंदे?
तुम्ही माझ्याशी बोलू पण नका आणि मला तुमचं तोंड पण नाही बघायचंय.
अगं, पण मी तसं काही केलंच नाही ना. मी सांगतोय ना, माझ्यावर विश्वास ठेव. आणि कोण बोललं तुला? हा, कोण बोललं कोण तुला मी असले काय धंदे केलेत म्हणून?
कोण बोललं नाही, मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय.
काय? कधी? कुठे? आ, कधी बघितलंस तू?
उगं खोटं बोलू नका हा तुम्ही. सगळी चाळ ओळखते तुमची मी.
अगं, पण कुठे बघितलंस कुठे ते तर सांग.
काल रात्री माझ्या स्वप्नात.
हा? काय? कशाच आहे काय?